बीट खाण्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे जाणून घेणार आहोत. बीटामध्ये मुबलक प्रमाणात आयर्न आणि फोलिक ॲसिड असतं आणि म्हणूनच नियमित बीट खाल्ल्याने आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते आणि ॲनिमियासारखा त्रास असल्यास दूर होतो. बीट खाल्ल्याने उच्च रक्तदाब नियंत्रित राहतं आणि म्हणूनच हाय ब्लड प्रेशरचा त्रास असलेल्या लोकांनी रोज बीट किंवा बीटाचा रस घ्यावा. बीटाचे सेवन केल्याने बॅड कोलेस्ट्रॉल व ट्रायग्लिसराइड्स कमी होतात आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढण्यास मदत होते, ज्यामुळे हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. नियमित बीट खाल्ल्याने स्टॅमिना वाढण्यास मदत होते. बीटामध्ये कॅलरीज खूप कमी प्रमाणात असतात आणि म्हणूनच वेट लॉस डाएटमध्ये त्यांचा समावेश केला जातो. मित्रांनो, कॅल्शियम आपल्या शरीराला फार गरजेचं असतं, कारण त्यामुळे हाड आणि दात मजबूत होतात. नियमित बीट खाल्ल्याने आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमी असल्यास ती पूर्ण होते, कारण बीटामध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम असतं. त्याबरोबरच बीट चावून खाल्ल्याने आपले दात व हिरड्या मजबूत होतात. मासिक पाळीचा त्रास असल्यास बीट खावा, कारण त्यामुळे रक्त व हिमोग्लोबिन वाढतं. बीटामध्ये खूप प्रमाणात फायबर्स असल्यामुळे पोटाचे विकार असल्यास ते दूर होतात. बीटामध्ये बीटासायनिनचं प्रमाण खूप जास्त असतं, जे ट्यूमर ग्रोथ होण्यास रोखतं, मुख्यतः प्रोस्टेट आणि ब्रेस्ट कॅन्सरमध्ये. बीटामध्ये फोलिक ॲसिड असल्यामुळे गर्भवती स्त्री व तिच्या होणाऱ्या बाळासाठी हे उपयुक्त ठरतं. मित्रांनो, प्राचीन काळापासून बीटाचा वापर अनेक शारीरिक समस्यांपासून स्वतःचा बचाव करण्याकरिता केला जातो, ज्यात केस व त्वचेच्या समस्यांचा देखील समावेश आहे. नियमित बीट खाल्ल्याने त्वचा तजेलदार होते. त्याबरोबरच चेहऱ्यावर ग्लो येण्याकरिता बीटाचा फेस पॅक लावला जातो. अशा तऱ्हेने निसर्गाच्या या भेट वस्तूमुळे अनेक रोगांपासून आपल्या शरीराचा बचाव होऊ शकतो, पण त्याकरिता नियमित बीट खाणे गरजेचे आहे. बीटापासनं salad, soup, juice, sandwiches, beetroot halwa, cutlets यासारखे अनेक खाद्यप्रकार बनवले जातात. मित्रांनो, बीट खाण्याचे आपल्या शरीराला फायदे तर आहेच, पण त्याबरोबरच बीटाचे काही Side Effects देखील आहेत आणि तेही जाणून घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे मूतखड्याचा त्रास असल्यास बीट खाणे टाळावे, कारण बीटामध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम असल्याने किडनी स्टोनचा त्रास होऊ शकतो. अधिक प्रमाणात बीट खाल्ल्याने ॲलर्जीज जसं की रॅशेस, इचिनेस होऊ शकतात. ब्लड शुगरचा त्रास असल्यास डॉक्टरच्या सल्ल्यानेच बीट खावं. तसंच लो बीपीचा त्रास असल्यास बीट कमी प्रमाणात खावं, कारण यामुळे रक्तदाब कमी होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, नियमित व योग्य प्रमाणातच बीट खाल्लं पाहिजे. रोज 1 ग्लास बीटाचा रस किंवा 1 कप बीटाचे तुकडे सकाळी किंवा जेवणा अगोदर 1 तास खाणं आपल्या शरीरासाठी योग्य असतं. तर मित्रांनो, हे होते बीटाचे गुणधर्म. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर आणि लाईक करा. तोवर धन्यवाद.